श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. येत्या 18 ऑगस्टला शेवटचा म्हणजेच चौथा श्रावणी सोमवार असणार आहे. संपूर्ण श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. त्यात सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणूनच या श्रावण महिन्यात आपण सोमवारचं व्रत करत असतो. श्रावण महिन्यातील चौथा सोमवार हा भगवान शंकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सर्वजण उपवास करतात, शंकरांची मनोभावे सेवा करतात, पूजा करतात, त्यांना विविध वस्तू अर्पण करतात. त्यामुळे त्यांची सर्व दुःख सर्व जे आहे ती दूर होतात आणि सर्व सुखप्राप्ती होते. तसेच या दिवशी महादेवांची पूजा केल्याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. तसेच श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारी भगवान शिवशंकरांना विशिष्ट धान्य अर्पण करण्याची पद्धत आहे. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ शंकरांना अर्पण केली जाते. आता या चौथ्या म्हणजे शेवटच्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे जवस. आता जवस ही शिवामूठ अर्पण करायची आहे. या चौथ्या श्रावण सोमवारी जवस ही शिवामूठ अर्पण केल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. जवस हे धनाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे ते भगवान शंकरांना अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये धन संपत्ती येऊन सुखसमृद्धी प्राप्त होते. जवस हे आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर मानले जाते आणि भगवान महादेवांना ती शिवामूठ म्हणून अर्पण केल्याने हे आपलं आरोग्य जे आहे ते वर्षभर चांगले राहते. जेव्हा स्त्रिया ही शिवामूठ म्हणून महादेवांना जवस अर्पण करतात तेव्हा त्यांना सासरच्या लोकांची माया मिळते. त्यांचं प्रेम मिळवण्यासाठी ही शिवामूठ अर्पण केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या शेवटच्या श्रावण सोमवारी एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, अडलेली कामे पूर्ण होतील. कितीही कठीण इच्छा असेल तर ती भगवान महादेवांच्या कृपेने पूर्ण होईल.
घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. असा हा कोणता एका सुपारीचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शेवटच्या म्हणजेच चौथ्या श्रावण सोमवारी करायचा आहे, जो 18 ऑगस्टला आलेला आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला एका ठिकाणी ही एक सुपारी जी आहे ती अर्पण करायची आहे. सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा आपण गणपती बाप्पांची पूजा करतो किंवा त्यावेळेस बघा फोटो जर बाप्पांचा नसेल तर बाप्पांच्या सुपारी म्हणून प्रतीक म्हणून पूजा केली जाते. आता बघा, गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि म्हणूनच श्रावण महिन्यात सोमवारी सुपारीचा हा जो उपाय आहे तो आवर्जून केला जातो. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या मनात एखादी इच्छा असते पण ती पूर्ण होत नाही. आपण ती पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो, परंतु आपल्या कष्टाला, प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नाही आणि आपली इच्छा ही प्रयत्न करूनही पूर्ण होत नाही, अपूर्णच राहते. जेव्हा अशा विशेष स्थितीवरती आपण काही उपाय केले तर आपल्या प्रयत्नांना यश मिळते आणि आपले सर्व मनोकामना, इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असो, मग ती धनप्राप्तीसाठी असो, जसे मुलांची प्रगती होण्याबाबत असेल, पतीचं प्रमोशन होण्याबाबत असेल किंवा मग कर्जमुक्ती होण्याबाबत असेल, तर तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या जीवनात सतत अडचणी, संकट सुरू असतील तर अशा सर्व समस्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने आपल्या घराची भरभरून प्रगती होते. घरात असणारे सर्व दुःख, दारिद्र्य हे देखील या उपायाने नष्ट होतात आणि भगवान महादेवांची कृपेने आपली रखडलेली कामे पूर्ण होतात. आपल्या जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी आपल्याला योग्य तो मार्ग मिळतो. म्हणून हा उपाय तुम्ही शेवटच्या श्रावण सोमवारी अवश्य करा. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे.
हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं दूध आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. हे स्नान केल्याने आपले शरीरसुद्धा जे काय आहे ते स्वच्छ होतं आणि आपल्यामधील नकारात्मकता जी आहे ती निघून जाते आणि आपले ही जे काही तिथीवरती विशेष उपाय व सेवा करतो त्याचं निश्चित आपल्याला फळ प्राप्त होते. स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची. जर शिवलिंग असेल तर त्याच्यावरती अभिषेक करा, पांढरी फुलं अर्पण करा. त्यानंतर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणूनच तुमच्या जवळपास जर एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करा. आणि त्यानंतर बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा मग साधा पाण्याचा लोटा घेतला तरी चालेल. त्या पाण्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, जी आपण पूजेमध्ये वापरतो ती सुपारी घ्या. सुपारीचे दोन प्रकार असतात, एक खायची सुपारी आणि एक पूजेची सुपारी. मग ती पूजेची जी छोटी सुपारी असते ती घ्या. सोबतच तुम्हाला 2 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 हिरवी वेलची घ्यायची आहे. हे सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला तिथे शिवलिंगाजवळ उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. लोटा हा आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन हे जल तुम्हाला शिवलिंगावरती ओम नमो शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करायचा आहे. यानंतर पांढरी फुलं, बेलपत्र असतील तेही अर्पण करायचे. आणि यानंतर तुम्हाला ती सुपारी, 2 लवंगा आणि 2 हिरवी वेलची आपल्या हातात घ्यायची. भगवान महादेवांचे नामस्मरण करायचं, श्री गणेशांचं नामस्मरण करायचं आणि यानंतर या तिन्ही वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. आणि हा दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. असे म्हटले जाते की जर आपण शिवलिंगावरती लवंगाची जोडी आणि सुपारी आणि हिरवी वेलची अर्पण केली तर भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळतो आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. लवंग या नकारात्मक ऊर्जा कमी करते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते, त्यामुळे लवंग शिवलिंगावर अर्पण केल्याने शुभ मानले जाते आणि याचा आपल्याला शुभफळ प्राप्त होतोच. तसेच हिरवी वेलची अर्पण करण्याने आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात, अडलेली कामे पूर्ण होतात आणि हिरवी मिरची जी आहे ती अतिशय पवित्र मानली जाते.
हिरवी वेलची शिवलिंगावरती अर्पण केली जाते. तसेच बघा, सुपारी ही गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत. म्हणून शिवलिंगावरती सुपारी अर्पण केली तर आपली रखडलेली कामे पूर्ण होतात आणि बघा जीवनातील अडचणीवरती मात करण्यासाठी एक सकारात्मक ऊर्जा मिळत असते. तसेच आपल्या जीवनातील सर्व संकट, दुःख, विघ्न दूर होण्यासाठी मनोकामना पूर्ण करण्यास होतात आणि म्हणूनच या तीन वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या उपाय करताना आपलं मन शुद्ध आणि शांत ठेवावं, तसेच असं ग्रंथामध्ये सांगितलं आहे. म्हणून भक्तिभावाने आणि श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय सात्विक उपाय आहे, नक्की करा, याचे तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तरी हा उपाय त्यांनी करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.